संतभूमी पंढरी नगरीला येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुरक्षित व्हावा म्हणून पंढरी नगरीला जोडल्या गेलेल्या बहुतांश रस्त्यांचे हायवेमध्ये व फोर लेनमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. याकरता केंद्र सरकारने कोट्यावधी रुपये खर्च केले आहेत. परंतु आता या रस्त्यांच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे, कारण आळंदी पंढरपूर मार्ग तोंडले मुंडले गावानजीक खचला आहे. लाखो भाविक, लाखो वारकरी या मार्गाने आपापल्या पालख्या घेऊन पंढरी नगरीमध्ये आषाढी यात्रा सोहळ्यासाठी येत असतात. परंतु नेमका हाच मार्ग खचला असल्यामुळे या रस्त्याच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. वारकऱ्यांचा प्रवास आनंदी व्हावा यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी जवळपास दहा हजार कोटी रुपये खर्च करून वारकऱ्यांच्या सोयीसाठी हा पालखी मार्ग बनवला आहे. पण अवघ्या एक ते दीड वर्षात माळशिरस तालुक्यातील वेळापूरपासून जवळ तोंडले बोंडले येथे हा रस्ता दोनशे मीटर लांब व साठ फूट खोल खचला असल्याने रस्त्याच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. रस्त्याचे काम चालू असून चार लेनच्या या रस्त्याची एक लेन सध्या पूर्ण बंद ठेवलेली आहे व एक लेनने वाहतूक सुरू आहे. खचलेल्या रस्त्याचे काम चालू असून त्या ठिकाणी चांगले काम व्हावे अशी अपेक्षा भाविकांसह प्रवाशांकडूनही व्यक्त केली जात आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून केंद्र सरकार भाविकांच्या सोयीसाठी रस्ते निर्माण करत असेल, परंतु कामामध्ये ठेकेदाराकडून जर हलगर्जीपणा केला जात असेल तर असे अनेक प्रकार याही पुढे होतील अशी शंका व्यक्त केली जात आहे. कारण यात्रा सोहळा तोंडावर आला असताना अनेक ठिकाणी अपुऱ्या रस्त्यांची कामे घाईगर्दीने पूर्ण केली जात आहे. त्याचाच परिणाम म्हणून हा रस्ता खचला असल्याचेही सांगितले जात आहे.